सातारा जिल्ह्यातील डॉक्टर महिलेच्या आत्महत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. राज्यातल्या पोलीस प्रशासनाचं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण झालेला असतानाच आता दुसरी बातमी देखील सातारा जिल्ह्यातूनच येते आहे. सातारा जिल्ह्यातल्या सासपडे गावामध्ये एका महिन्यापूर्वी 12 वर्षाच्या एका मुलीचा खून करण्यात आलेला होता. याच्यातला आरोपी हा लवकर अटक करावा यासाठी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली. एवढंच नाही तर याच आरोपीने या अगोदरही खून केले असतील असा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला. आता हाच ग्रामस्थांचा संशय खरा ठरताना दिसतोय, कारण याच्यातला आरोपी राहुल यादव याने आता आणखी एक खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. हा राहुल यादव 12 वर्षाच्या मुलीच्या खुनाच्या गुन्ह्यात अटकेत असतानाच आता पोलिसांनी पुन्हा एकदा त्याच्यावरती दुसऱ्या खुनाचा गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला आज कोर्टात देखील हजर करण्यात आलाय. नेमका हा राहुल यादव सिरियल किलर कसा ठरतोय आणि त्याची ही प्रकरणं कशी उघडकीस येत आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेने आत्महत्या केली. या गुन्ह्यामध्ये एक पोलीस अधिकारी आणि दुसरा घराचा मालक अशा दोघांच्या त्रासामुळं आपण आत्महत्या करत असल्याचं डॉक्टर महिलेनं तिच्या सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलं. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात हाहाकार उडाला. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये जुंपली आणि आता विरोधकांकडून सातारा जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनावरती प्रश्नचिन्ह निर्माण केली जात आहेत. या डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणी पोलीस कसे दोषी आहेत हे सगळं वातावरण सातारा जिल्ह्यात पेटलेलं असतानाच आता सातारा जिल्ह्यातूनच एक महिन्याच्या आसपास झालेली जी दुसरी घटना होती, म्हणजे याच्यामध्ये एका 12 वर्षाच्या मुलीचा डोक्यात पाटा घालून खून करण्यात आलेला होता. सगळ्यात महत्त्वाचं, हा खून तिच्यावरती अत्याचार करायचा प्रयत्न केला आणि त्या मुलीने त्यास विरोध केला म्हणून करण्यात आलेला होता. याच्यातल्या आरोपीबद्दल त्याच गावातील ग्रामस्थांनी, म्हणजे सासपडे नावाचं जे गाव आहे त्या ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला आणि या आरोपीला फाशीची शिक्षा द्या, त्याची केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवा, खटला निकाली काढा अशा प्रकारचा आक्रोश सासपडे गावातील ग्रामस्थांनी मांडलेला होता. मात्र आता या सासपडे गावातील घटनेच्या अनुषंगानं त्या मोर्चाच्या वेळेस ग्रामस्थांनी एक शंका उपस्थित केलेली होती, ती म्हणजे याच्यातला आरोपी असलेला राहुल यादव यानं आणखी एका मुलीचा खून केला असल्याची शंका त्यांनी पोलीस प्रशासनासमोर उपस्थित केलेली होती. ही घटना देखील फेब्रुवारी 2025 मध्ये झालेली होती. गावातीलच एका मतिमंद मुलीवरती त्यांना अत्याचार केले आणि तिचा खून केला अशा प्रकारचा दावा ग्रामस्थ करत होते. परंतु आता हा दावा खरा ठरताना दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या गुन्ह्याची त्यांनी कबुली दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तो न्यायालयीन कोठडीत असताना पोलिसांनी त्याच्यावरती आता दुसरा खुनाचा गुन्हा दाखल केला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या मार्गदर्शनाखाली crime ब्रँचची जी टीम आहे त्याचे प्रमुख आहेत अरुण देवकर, हे या गुन्ह्याचा सखोल तपास करत आहेत. सगळ्यात महत्त्वाची दुसरी माहिती अशी आहे की याच्यातल्या दुसऱ्या गुन्ह्याची कबुली देखील या राहुल यादव नावाच्या आरोपीने दिलेली आहे. एकाच गावातल्या या दुसऱ्या मुलीचा खून केल्याची घटना आता निष्पन्न झालेली आहे. त्याच्यामुळं सासपडे गाव आणि ग्रामस्थांचा आक्रोश हा खरा होता हे म्हणायला हरकत नाही. आजच राहुल यादव याला सातारा जिल्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि या नव्या गुन्ह्यामध्ये त्याला पुन्हा एकदा 7 दिवसाची पोलीस कोठडी देखील देण्यात आलेली आहे. आता राहुल यादव यानं त्या मुलीचा खून फेब्रुवारीमध्ये पहिल्या मुलीचा खून कसा केला होता याचा तपास पोलीस करतायत. सगळ्यात महत्त्वाचं, हा खून एवढा निर्दयीपणे झालेला होता, त्याची माहिती समोर आल्याच्या नंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र हादरणार आहे. कारण ती जी मुलगी होती ती थोडी मतिमंद होती आणि त्याच मुलीच्या केसमध्ये दुसरी जिचा आत्ता 12 वर्षाची मुलगी जिचा नुकताच खून झाला तिचे वडील मदत करत होते, याचा राग या राहुल यादवच्या डोक्यात होता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं की पहिल्या केसमध्ये म्हणजे फेब्रुवारी 2025 मध्ये ज्या मुलीचा खून झाला होता त्या मुलीच्या खुनाच्या प्रकरणात नेमकं झालं काय, पुन्हा एकदा सातारा पोलिसांवरती याचं प्रश्नचिन्ह निर्माण होतं. जवळच असलेल्या बोरगाव पोलीस ठाण्यामध्ये या गुन्ह्याचा तपास झाला, मात्र या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीच्या विरोधात कोणतेही पुरावे आढळत नाहीत, त्याच्यामुळे या आरोपीला फायनल करण्यात आलं होतं. म्हणजेच काय की हा आरोपी निर्दोष आहे अशा प्रकारचं तपासात निष्पन्न झालं होतं. ज्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी हा आरोपी निष्पन्न होत नाही असं सांगितलं होतं त्याच आरोपींनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्यामुळं बोरगावच्या पोलीस प्रशासनावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. फलटणचं मॅटर तापलेलं असतानाच आता सातारा जिल्ह्यातलंच दुसरं पोलीस स्टेशन बोरगावचं, आता त्याच्याबद्दल सातारामधल्या नागरिकांची काय भूमिका राहणार आणि या अधिकाऱ्यांवरती देखील काय कारवाई होणार हे पाहावं लागणार आहे. कारण जर त्या खुनाच्या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित झाला असता आणि आरोपीला बेड्या ठोकल्या असत्या तर नुकत्याच 12 वर्षाचा ज्या मुलीचा खून झाला ती मुलगी वाचली असती, अशी भूमिका आता सासपडे गावातील ग्रामस्थांची दिसून येत आहे. एकंदरीतच पोलीस प्रशासनाच्या या कार्यपद्धतीमुळेच 12 वर्षाच्या मुलीचा खून झाला का असा प्रश्न निर्माण होतोय. राहुल यादव हा सिरियल किलर आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तो सायलेंट किलर आहे. त्याची गुन्हा करण्याची पद्धत अत्यंत शांत डोक्याची आहे. त्याच्यामुळे त्यानं या गावासहित आजूबाजूच्या गावामध्ये देखील कुठल्या घटना केलेत का अशा प्रकारचा वाच्यता ही आता नागरिकांकडून केली जाते. राहुल यादव यानं हा जो गुन्हा केलेला आहे म्हणजे जो पहिल्या मुलीचा खून फेब्रुवारी 2025 मध्ये केलेला होता तो अत्यंत धक्कादायक पद्धतीने केलेला होता अशा प्रकारची माहिती आपल्याला समोर येताना दिसते. त्याच्यामुळं त्या घटनेत नेमकं तपासात काय काय समोर येतंय या सगळ्या गोष्टींवरती आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास इथंच थांबूया. तुम्ही जर अद्याप हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.